डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. दहा वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. कुठल्याही प्रभागात कुठला उमेदवार तेच वाचन आमच्या नशिबात आहे. पलूस साहित्य संमेलनात आमदार विश्वजित कदम यांची टोलेबाजी, उपस्थितात पिकला हशा. साहित्यिकांनी दिलेली ही अनमोल पुस्तके मी नक्कीच वाचणार आहे आणि महिनाभरातच त्यावर माझा अभिप्रायही कळेल. पण सध्या महापालिका निवडणुकीचा हंगाम सुरू असल्याने आमची अवस्था थोडी वेगळी आहे. सध्या कुठल्या प्रभागात कोणता उमेदवार द्यायचा हेच वाचणे आमच्या नशिबात आहे, अशी मिश्किल टिप्पणी आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी करताच पलूस येथील छत्तीसव्या ग्रामीण मराठी साहित्य संमेलनात हास्याची एकच कारंजी उडाली. राजकीय व्यस्ततेतही साहित्याचा आनंद घेताना त्यांनी मारलेली ही कोपरखळी उपस्थितांची दाद मिळवून गेली. स्वामी विवेकानंद ग्रामविकास मंडळ आणि पलूस तालुका ग्रामीण मराठी साहित्य परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या संमेलनाचे उद्घाटन डॉक्टर कदम यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी राज्यभरातील विविध साहित्यिकांना त्यांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सत्कारादरम्यान अनेक कवी आणि लेखकांनी आपली पुस्तके डॉक्टर कदमांना भेट दिली, ज्याचा धागा पकडत त्यांनी सध्याच्या राजकीय परिस्थितीवर खुसखुशीत भाष्य केलं. संमेलनाचे अध्यक्षपद ज्येष्ठ साहित्यिक नामदेव माळी यांनी भूषवले, तर प्रमुख पाहुणे म्हणून विश्वनाथ गायकवाड, कवी संमेलनाध्यक्ष मनीषा पाटील, स्वागताध्यक्ष तानाजी चव्हाण आणि आनंद हरी यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. या सोहळ्यात जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक महेंद्र लाड, नूतन नगराध्यक्षा संजीवनी पुदाले, पलूस बँकेचे चेअरमन वैभवराव पुदाले, बाळासाहेब पवार, सुहास पुदाले, प्राचार्य बी एन पवार यांच्यासह विविध क्षेत्रातील दिग्गज उपस्थित होते. याच कार्यक्रमात साहित्य आणि समाजसेवेतील योगदानाबद्दल भारती पाटील, धनाजी घोरपडे, रवी बावडेकर, सुवर्णा जगताप, अजित देशमुख, दत्ता गोसावी, विनय निकम, डॉक्टर स्मिता पाटील, भूपाळी निसळ आणि आर ए देसाई यांना मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. तसेच नूतन नगराध्यक्ष संजीवनी पुदाले, सुहास पुदाले आणि अभय पाटील यांच्यासह सर्व नगरसेवकांचा विशेष सत्कार करण्यात आला. राजकीय फटकेबाजी आणि साहित्याचा जागर यामुळे हे संमेलन पलूसकरांसाठी अविस्मरणीय ठरलं.
सत्कार सुद्धा या ठिकाणी करण्यात आला. अनेक लोकांनी मला त्यांनी लिहिलेले कादंबऱ्या असतील, पुस्तकं असतील, हे सुद्धा मला भेटवस्तू दिली. मी तुम्हाला शब्द देतो की ही निवडणूक झाल्या झाल्या मी वेळ काढून ही पुस्तकं वाचेन आणि ही पुस्तकं वाचल्यानंतर प्रत्येक लेखकाला माझं एक मनोगत आणि पत्र व्यक्तिशः तुम्हाला पोस्ट करेल, एवढं निश्चित करा. कारण इच्छा असताना सुद्धा आजकाल वाचन सुद्धा आम्हाला कुठल्या प्रभागातनं कुठला उमेदवार हेच आमच्या वाचनाच्या नशिबात आहे आणि तो प्रभाग कसा निवडून येईल आणि तो उमेदवार कसा निवडून येईल हेच आम्ही सध्या गेले महिनाभर वाचतोय आणि पुढे दोन महिने सुद्धा आम्हाला तेच वाचन आमच्या नशिबात आहे. म्हणून मी स्पष्ट सांगितलं की कदाचित माझ्याकडनं तुम्हाला महिनाभरात उत्तर येणार नाही, परंतु जानेवारी महिना संपला की या ठिकाणी हे पुस्तक मी वाचेन. आणि वाचनाची खरं मला लहानपणापासून आवड आहे, परंतु दुर्दैवाने आजकाल जे आम्ही वाचतो सगळ्या वेगळा मजकूर असतो, परंतु आता पुढचे तीन वर्ष काही निवडणुका नाही, म्हणून पुन्हा एकदा वाचनाचा छंद जो लहानपणाचा होता तो तुमच्या सगळ्यांच्या अशा साहित्य संमेलनाच्या माध्यमातून निश्चितपणे पुनर्जीवित होईल अशी मला खात्री आहे. आज या ठिकाणी पलूस शहरामध्ये जे एक प्रतिष्ठित सांगली.